नमस्कार, Tej Marathi news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. रायगडमध्ये लोकसभेचे वारे वाहत आहेत आणि आता दोन्ही साईडनी म्हटलं तर बरेचसे असे उमेदवारी अर्ज देखील भरण्यात आले आहेत. मात्र या ठिकाणी मुख्य लढत होणार आहे ती सुनील तटकरे आणि अनंत गीते या दोघांमध्ये होणार आहे. यातच आता जर पाहायला गेलात तर सुनील तटकरे यांच्या विरोधात कुठंतरी या ठिकाणी मुस्लिम किंवा अल्पसंख्याक मतदान होईल अशा वावड्या उठवल्या जात होत्या. त्याचप्रमाणे याचाच जो फायदा घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्रजी पवार हे देखील या ठिकाणी 23 तारखेला माणगाव येथील मोरबा येथे सभा घेणार आहेत. या सभेच्याच अनुषंगाने या ठिकाणी रायगडमधील जो मुस्लिम मतदार आहे किंवा अल्पसंख्याक जो मतदार आहे याची मूठ कुठंतरी बांधण्याचा एक महाविकास आघाडीच्या वतीने, इंडिया आघाडीच्या वतीने कुठंतरी प्रयत्न चालू होता. याला आता सुनील तटकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि रायगड लोकसभेचे उमेदवार सुनील तटकरे यांनी धक्का देण्याचं एक हत्यार उपसलं आहे आणि त्यांनी या ठिकाणी जे काँग्रेसचे AR Antule, माजी मुख्यमंत्री बॅरिस्टर AR Antule यांचे जावई मुस्ताक अंतुले यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करून घेण्याचं ठरवलं आहे. मग या अशा पद्धतीच्या बातम्या आज आपण पाहिला तर सोशल मीडियावरती, त्याचप्रमाणे पेपरमध्ये, त्याचप्रमाणे मीडियामध्ये देखील फिरताना दिसत आहेत. यावरून असं दिसतंय जे मुस्ताक अंतुले हे काँग्रेस पक्षाचे प्रदेश प्रतिनिधी देखील आहेत. येत्या 23 किंवा 24 तारखेला हा पक्षप्रवेश होणार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश होणार असल्याचं या ठिकाणी बोललं जात आहे. मुस्ताक अंतुले यांच्या राष्ट्रवादी प्रवेशाला त्यांच्या निकटवर्तीयांनी देखील दुजोरा दिल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे मुस्ताक अंतुले हे माजी मुख्यमंत्री बॅरिस्टर AR Antule यांचे जावई देखील आहेत. दोनच दिवसांपूर्वी मुस्ताक अंतुले यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची देखील भेट घेतली होती. मुस्ताक अंतुले यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटात निवडणुकीच्या तोंडावर प्रवेश केल्यास सुनील तटकरे यांना मोठी ताकद मिळणार अशातच त्यांच्या प्रवेशामुळे रायगडमधील राजकारणाला मोठा मोठा प्रभाव देखील इथं या ठिकाणी पडणार असल्याचं राजकीय विश्लेषकांकडून बोललं जातं आहे. त्यामुळे या ठिकाणी रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये कुठंतरी बोललं जात होतं की मुस्लिम मतदारसंघ आहे हा, कुठं मतदार आहे हा कुठंतरी सुनील तटकरे यांच्या विरोधात मतदान करील, अशा सोशल मीडियावरून ज्या बातम्या प्रसारित होतात त्यालाच कुठंतरी अनुसरून हा सुनील तटकरे यांनी मोठा गेम खेळला आहे आणि काँग्रेस पक्षाचे प्रदेश प्रतिनिधी यांनाच आपल्या पक्षामध्ये घेऊन कुठंतरी मुस्लिम जो मतदार आहे किंवा अल्पसंख्याक मतदार आहे हा मतदार आपल्याकडं खेचून घेण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे येत्या काळात जो काही सुनील तटकरे यांच्या विरोधात जो काही आवाज उठवला जात होता किंवा त्यांच्या विरोधात ज्या बातम्या प्रसारित केल्या जात होत्या, मुस्लिम समाजाच्या विरोधात ज्या काही बातम्या प्रसारित केल्या जात होत्या, याला कुठेतरी आता आळा बसेल यात तिलमात्र शंका नाही. त्यामुळे या ठिकाणी रायगड लोकसभा मतदारसंघात कुठंतरी सुनील तटकरे यांचं पारडं हे जड होताना दिसत आहे.